एक नवीन शेतकरी तुमच्यासाठी जुगाड घेऊन आलेला आहे. पहिले माझं नाव किरण दावल साबळे, मुक्काम पोस्ट खेडीसाठे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. यांनी आम्ही बेगाबार पेरूचा बाग केलेला, पण हरणांपासून एवढं परेशान झालो होतो का त्याच्यामध्ये भुईमुंग होता, गवार होती, भेंडी होती, सगळं खाऊन घेतलेलं. मग एक यूट्यूबला बघितलं मी झटका मशीन, तर आमचे मित्राचे त्यांचे कोण झटका मशीन घेतलं मी. पहिले फेन्सिंग केलं, तार कंपाऊंडसारखं एकच नंबर आहे. हे फेन्सिंग केलेलं आहे, हे मध्ये मशीन ठेवलेलं आहे सोलर, आणि इथं आर्थिंग दिलेली आहे. तर आपण हे तीन इंचसाठी फ्यूज जम्पर म्हणतो आपण, हे तीन इंच फ्यूज एकाला एक एका आड एक वारीला लावलेलं. आणि आपण जिथं गेट बनवतो आपल्या येण्या जाण्यासाठी, तर बुवा आपल्याला असं वाटतं की इथं करंट लागेल आपल्याला, पण एक साध्या पद्धतीने गेट केलेलं आहे, गावठी जुगाड म्हणते याला. हे बघा, अशा पद्धतीने गेट केलेलं म्हणजे आपण याच्या खालून जाऊ शकतो. आणि एक नंबर आहे, चांगला झटका बसतो. हे बघा, इथून आपण मेन सप्लाय घेतलेला, सप्लायसाठी पण म्हणजे कोणी इन्स्टॉ इन्स्टॉलेशन लावलेलं आपण हे, का इथं आपल्याला करंट नाही बसणार असं. इथून सप्लाय घेतलेला इथं बघा, एकदम साध्या पद्धतीने एकच नंबर काम आहे. आणि शेतकऱ्यांचे शंभर टक्के खात्रीशीर लोकांना शंभर टक्के शेतकऱ्यांना पोचला पाहिजे हा व्हिडिओ. एक नंबर कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न घेऊ शकतो याच्यामुळं, कारण डोंगरे वगैरे हरिण वगैरे ठेवत नाही, त्याच्यासाठी एकदा झटका बसला का ती प्राणी तर येऊ शकत नाही. कारण मी स्वतः हात लावून बघितलं, मला चांगला झटका बसला. धन्यवाद.